नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेले चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर आहे दोन सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पा बासष्ट रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेले नऊ हजार पाचशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेले पंधराशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल.